नमस्कार मित्रांनो, मी आझाद आणि तुमचं काठमांडूमधून खूप खूप स्वागत आहे. कालचा vlog आपण पाहिला नसेल तर कालचा vlog होता Mumbai international airport to Kathmandu international airport. तर त्याच्यामध्ये ज्या जर्नीमध्ये काय काय काठमांडूला पोचण्यासाठी म्हणजे नेपाळला पोचण्यासाठी जे काही सिक्युरिटी चेकिंग्स आहेत एअरपोर्टला, जे काही लॉज रूल्स रेग्युलेशन्स जे काही आहे ते आपण त्याच्यामध्ये शेअर केलेलं आहे. तो vlog नक्की बघा, त्याची लिंक I बटनला वरती येते. आज आम्ही निघालो आहे kathmandu आणि आसपासचे जे पाच सहा पॉईंट आहेत ते शेअर करायला. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता पहिले आपण चाललो आहे, पहिले कुठे चाललो आहे?
pashupatinath.
येस, आपण पहिले चाललो आहे पशुपतीनाथला.
काठमांडूमधील पर्यटन स्थळ पाहण्याकरिता आम्ही खूप शोधाशोध केल्यावर आम्हाला सुरेंद्रदादांची स्विफ्ट डिझायर गाडी फक्त नेपाळी चार हजार रुपयांमध्ये मिळाली. प्रवासादरम्यान सुरेंद्रदादांकडून काठमांडूबाबत इतर आवश्यक माहिती घेण्याचा मी प्रयत्न करीत होतो. नेपाळचे स्थान हे जगाच्या नकाशावर हिमालय पर्वतावर असल्याने प्राकृतिक सौंदर्याची देवाकडून मुक्त हस्ते उधळण करण्यात आली आहे. हॉटेलपासून सुमारे दहा मिनिटांच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचणार होतो pashupatinath मंदिराच्या प्रांगणामध्ये.
मित्रांनो, आता आपण चाललो आहे pashupatinath मंदिराच्या प्रेमायसेसमध्ये परिसरामध्ये. सुरेंद्रभाई आपल्याला गेटपर्यंत घेऊन जाणार आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की मंदिराच्या आतमध्ये किंवा मंदिराच्या जवळ कॅमेरा अलाउड नाही आहे, तर मग जेवढे फुटेज पॉसिबल होतील तसे मी तसे मी तुम्हाला फुटेज दाखवेन.
याआधी सन दोन हजारमध्ये मी kathmandu येथे आलो होतो तेव्हा pashupatinath मंदिराला भेट दिली होती. त्यावेळचा मंदिर व आताचं मंदिर यात सुमारे चोवीस वर्षांनी खूप फरक जाणवला. सोमवार असल्याने सुरेंद्रदादाने आम्हाला मंदिरामध्ये जास्तीत जास्त जवळच्या मार्गाने पोहोचवता येईल याची दक्षता घेतली होती. मंदिर प्रांगण खूप स्वच्छ आहे व पर्यटकांना आवश्यक तेवढ्या सुविधा देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. सकाळी सात वाजता आम्ही मंदिर प्रांगणामध्ये पोचलो होतो, त्यामुळे सोमवार असूनही आम्हाला गर्दीशी दोन हात करावे लागले नाही. मंदिराच्या बाहेरील प्रांगणामध्ये भगवान शंकराचे धीम्या आवाजात स्पीकरवर लावलेले मंत्र खरंच मंत्रमुग्ध करत होते. दर्शनाकरता लाईनमध्ये लागल्यावर जसजसे आम्ही पुढे सरकत होतो तसे तसे आजूबाजूच्या इमारतींवरील लाकडी कलाकुसर आपसुकच आमचं लक्ष वेधून घेत होती. मंदिराच्या प्रांगणामध्ये पुढील व मागील बाजूस छोटी मोठी खूप मंदिरे आहेत. रांगेत उभे राहिल्यावर काही वेळाने लोकांमध्ये कुजबूज ऐकली, दर्शनाकरता तिकीट आवश्यक आहे आणि संदेशला लगेचच याबाबत शहानिशा करण्याकरता तेथील सिक्युरिटी गार्डजवळ पाठविले. त्यावरून असे समजले मंदिरामध्ये कोठेही दर्शनाकरता शुल्क आकारले जात नाहीत. हेच संदेश समजून सांगत होता, पण माईकमध्ये काही तांत्रिक बिघाड असल्याने त्याचा आवाज रेकॉर्ड झाला नाही.
नेपाळमधील pashupatinath चे मंदिर काठमांडूजवळील देवपाटण गावात बागमती नदीच्या काठावर वसले आहे. मंदिरात शिवाची पाचमुखी मूर्ती आहे. pashupatinath च्या मूर्तीला चारही दिशांना एक एक तोंड आहे आणि एक तोंड वरच्या दिशेला आहे. प्रत्येक मुखाच्या उजव्या हातात रुद्राक्ष जपमाळ आणि डाव्या हातात एक काठी आहे. असे म्हणतात या पाच मुखांनी वेगवेगळ्या दिशा आणि गुण प्रकट होतात. पूर्वेकडे असलेल्या मुखाला तत्पुरुष आणि पश्चिमेकडे असलेल्या मुखाला साख्योत म्हणतात. उत्तरेकडे असलेल्या मुखाला वामदेव किंवा अर्धनारीश्वर म्हणतात आणि दक्षिणेकडे असलेल्या मुखाला अघोरा म्हणतात. जो चेहरा वरच्या बाजूस असतो त्याला ईशान मुख म्हणतात. या मंदिरात शंकराच्या मूर्तीपर्यंत जाण्यासाठी चार दरवाजे आहेत. हे चार दरवाजे चांदीचे आहेत. पश्चिमेकडील दरवाजाच्या समोर पितळेपासून बनवलेल्या नंदीची भव्य मूर्ती आहे. या संकुलात वैष्णव आणि शैव परंपरेची अनेक मंदिरे आणि मूर्ती आहेत. pashupatinath मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगपैकी एक असलेल्या केदारनाथ मंदिराचा अर्धा भाग मानले जाते. pashupatinath मंदिराबाबत असे मानले जाते की जो कोणी या ठिकाणी भेट देईल त्याला कोणत्याही जन्मात पुन्हा पशुस्वरूप प्राप्त होणार नाही. मात्र शिवलिंगाआधी नंदीचे दर्शन घेऊ नये अशी अट आहे. असे केले तर पुढच्या जन्मी त्याला प्राणी बनावे लागते. जर कोणी मंदिरात एक तास किंवा अर्धा तास ध्यान केले तर ती व्यक्ती अनेक प्रकारच्या समस्यांपासून मुक्त होते असे मानले जाते. मंदिराशी निगडीत तीन पौराणिक कथा आहेत. पहिल्या पौराणिक कथेनुसार भगवान शिव एका हरणाचा रूप घेऊन येथे झोपले होते. देवांनी त्यांचा शोध घेऊन वाराणसीला परत आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा नदी पार करताना भगवान शिव यांनी त्यांच्या शिंगांचे चार तुकडे केले आणि दुसऱ्या किनाऱ्यावर उडी मारली. या दरम्यान भगवान pashupatinath येथे चतुर्मुख लिंगाच्या स्वरूपात प्रकट झाल्याचे सांगितले जाते. दुसरी कथा एक मेंढपाळाशी संबंधित आहे. असे म्हणतात हे शिवलिंग एका मेंढपाळाने शोधले होते, ज्याच्या गायीने शिवलिंगाचे स्थान शोधून त्याच गायीने स्वतः त्याच्यावर दुग्धाभिषेक केला होता. तिसरी कथा भारताच्या उत्तराखंड राज्याशी संबंधित पौराणिक कथेतील आहे. या कथेनुसार पांडव स्वर्गात जाताना भगवान शंकराने हे मंदिर केदारनाथ मंदिराशी जोडले. असे म्हटले जाते की तो म्हशीच्या स्वरूपात प्रकट झाला, जो नंतर पृथ्वीवर नाहीसा झाला. परंतु तो पूर्णपणे नाहीसा होण्यापूर्वी भीमाने त्याची शेपटी पकडली. भीमाने ज्या ठिकाणी हे काम केले त्या ठिकाणी सध्या केदारनाथ धाम म्हणून ओळखले जाते आणि ज्या ठिकाणी भगवान शंकर यांचे मुख पृथ्वीतून बाहेर पडले त्या स्थानाला pashupatinath म्हणतात. या कथेचा पुराणात पंचकेदारची कथा या नावाने तपशीलवार उल्लेख आहे. धार्मिक ग्रंथानुसार भगवान श्री pashupatinath हे परब्रह्म शिवाचे शाश्वत रूप आहे. त्यांना पंचवक्रम त्रिनेत्रम या नावाने ओळखले जाते.
भगवान शंकराच्या दक्षिण मुखातून अकार, पश्चिम मुखातून उकार, उत्तर मुखातून मकार, पूर्व मुखातून चंद्रबिंदू आणि ईशान मुखातून नाद या स्वरूपात ओंकारची निर्मिती झाली आहे.
pashupatinath चे दर्शन झालेले आहेत. अ, आतमध्ये मंदिरात कॅमेरा अलाउड नव्हता. अ, सुरेंद्र भाई, अभी आ- आगे कहाँ जाएंगे हम लोग?
अभी हम बौद्धनाथ स्तूपा.
ओके, पुढचं डेस्टिनेशन असेल, पुढचा टेम्पल असेल बौद्धनाथ स्तूपा.
सुरेंद्र जी हमें बौद्धनाथ स्तूपा ले
अ, कितना किलोमीटर है यहाँ से?
यहाँ से दो दो किलोमीटर.
ओके, अ, pashupatinath पासून दोन किलोमीटर आहे.
बौद्धनाथ स्तूपाजवळ पोचल्यावर पाचशे मीटर अलीकडे आपल्याला आपले वाहन पार्क करावे लागते आणि बरोबर पार्किंगच्या समोर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला रावडी लॉन्ज बुद्धा हॉटेल आहे, तेथे आम्ही जेवण्यासाठी थांबलो.
साजूक तुपातील जेवण अ, दिसतंय. अ, सुगंध एकदम जबरदस्त.
क्या बोलते हैं?
जेवणाची थाळी बघून एकंदरीत स्वाद कसा असावा याचा अंदाज आधीच आला होता. जेवून झाल्यावर आम्ही पोचलो आजच्या दुसऱ्या पर्यटन स्थळाजवळ, म्हणजेच baudhstupa. स्तूपाच्या आवारात प्रवेश करण्याकरिता नेपाळी शंभर रुपये भारतीयांकरता तिकीट शुल्क आकारले जाते. समोरच्या कमानीमधूनच स्तूपाचे दर्शन होतात, पण जसे जसे आपण स्तूपाजवळ जाऊ तशी तशी त्याची भव्यता नजरेस पडते. नेपाळ फिरताना लक्षात घेण्याची विशेष बाब म्हणजे गुगल पे किंवा बँकचे ए टी एम किंवा इतर कार्ड वापरात येत नाहीत. नेपाळ देशात येताना एकतर रक्कम जवळ बाळगावी किंवा फोनपे, तेही दिवसाला तीन हजार नेपाळी रुपये ट्रान्झॅक्शन, किंवा इंटरनॅशनल ॲक्सेस असणारे क्रेडिट कार्ड किंवा इंटरनॅशनल ॲक्सेस असलेले डेबिट कार्ड असल्यास त्यांना दिवसाला पाच ते दहा हजार रुपये नेपाळी रुपयांची मर्यादा आहे. बौद्धनाथ हे काठमांडूच्या पूर्व भागात असलेले प्रसिद्ध बौद्ध स्तूप आणि तीर्थक्षेत्र आहे. असे मानले जाते की हा जगातील सर्वात मोठ्या स्तूपांपैकी एक स्तूप आहे. एकोणीसशे एकोणऐंशी पासून हे ठिकाण युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ आहे. हा स्तूप छत्तीस मीटर उंच असून कलेचा सुंदर नमुना सादर करतो.
असे म्हणतात, जेव्हा हा स्तूप बांधला जात होता तेव्हा या भागात भीषण दुष्काळ पडला होता, त्यामुळे पाण्याअभावी तो दवबिंदूपासून बांधला गेला. बौद्धनाथाची स्थापना नेपाळी लिच्छवी राजा शिवदेव यांनी केले असे म्हटले जाते, तर इतर नेपाळी इतिहासात तो राजा मानदेवच्या कारकिर्दीचा उल्लेख करतो. स्तूपाच्या बांधकामावर चुना लावण्यात आल्याने स्तूप इतर इमारतींपेक्षा अतिशय वेगळे व ठळक दिसते. स्तूपाच्या चोहोबाजूला मोठी बाजारपेठ आहे. त्या बाजारपेठेत आपल्याला बौद्ध धर्माशी निगडीत सर्व साहित्य बघायला मिळेल. एकंदरीत पाहिलं तर येथील बाजारपेठेवर चीनी संस्कृतीचा पगडा आहे. एप्रिल दोन हजार पंधराच्या नेपाळच्या भूकंपाने बौद्धनाथ स्तूपाचे मोठे नुकसान झाले होते आणि त्याच्या शिखराला प्रचंड तडे गेले होते. स्तूप पाहून झाल्यावर आम्ही पुढे निघालो. स्तूपाजवळ नेपाळ चीन मित्रतेचा प्रतीक म्हणून एक बाग बनवण्यात आले आहे, ती बघायला. बाग छोटी असून बागेमध्ये छोटे छोटे पॅगोडे आणि एक पुतळा पाहायला मिळतो. नेपाळ आणि चीनमधील साठव्या मैत्री कराराच्या निमित्ताने ही शांतीबाग बांधण्यात आली आहे. या ठिकाणाला स्थानिक तमांग भाषेत घी आईली संग म्हणतात.
सुरेंद्र भाई, अगला लोकेशन कहाँ पर है हमारा?
हाँ जी। अ, अभी हम बौद्धनाथ से बूढ़ा नीलकंठ जा रहा हूँ।
ओके
तो इधर से लगभग आधे घंटा लगेगा ड्राइविंग।
ओके, मतलब दस किलोमीटर अप्रॉक्स.
हाँ, दस किलोमीटर। वो स्लीपिंग विष्णु भी बोलता है, जलनारायण भी बोलता है।
ओके, जल नारायण और स्लीपिंग विष्णु भी बोलते हैं उसको.
हाँ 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 हाँ।
ओके, ठीक है.
वो पहाड़ का उसमें है।
ओके ओके, ठीक है.
पहाड़ का।
हिंदू धर्मात भगवान शंकराला निळकंठ म्हणतात, पण नेपाळच्या काठमांडूपासून दहा किलोमीटर अंतरावर शिवपुरीमध्ये भगवान विष्णूचे मंदिर आहे, जिथे भगवान विष्णू उपस्थित आहेत, पण ते नीलकंठधारी आहेत. या मंदिराला बुधा नीलकंठ मंदिर असेही म्हणतात. या मंदिरातील सर्वात आकर्षक गोष्ट म्हणजे भगवान विष्णूंची मूर्ती.
असे म्हणतात, ही मूर्ती ज्या प्रकारे विराजमान आहे त्या प्रकारे संपूर्ण जगात भगवान विष्णूंची मूर्ती बनलेली नाही. भगवान विष्णू आणि भगवान शिव दोघेही अप्रत्यक्षपणे उपस्थित आहेत. पौराणिक कथेनुसार जेव्हा समुद्रमंथनाच्या वेळी समुद्रातून हलहल विष बाहेर पडले तेव्हा भगवान शिवने हे विष आपल्या गळ्यात घेऊन विश्वाला विनाशापासून वाचवले. विषामुळे जेव्हा त्यांचा घसा जळू लागला तेव्हा ते काठमांडूच्या उत्तरेकडील सीमेकडे गेले व त्यांनी त्यांच्या त्रिशूळाने पर्वतावर प्रहार करून तलाव तयार केला आणि त्या तलावाच्या पाण्याने आपली तहान भागवली. हा तलाव गोसाईकुंड म्हणून ओळखला जातो. बुढा नीलकंठ तलावाचे पाणी याच गोसाईकुंडातून येते, येथील लोकांचा असा विश्वास आहे. या मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे येथे भगवान विष्णूंची निद्रिस्त मूर्ती आहे. मूर्तीमध्ये भगवान विष्णूंचे पाय एकमेकांच्या वर ठेवलेले आहेत आणि त्यांच्या मस्तकाजवळ शेषनागाची अकरा फणी आहेत. ही मूर्ती चौदाशे वर्षाहून अधिक जुनी असल्याचे सांगितले जाते. मंदिराची मुख्य मूर्ती नेपाळमधील सर्वात मोठी दगडी कोरीवकाम मानले जाते. काही लोक बुढा नीलकंठ हे नाव गौतम बुद्धांशी जोडतात, कारण त्याचा उच्चार गौतम बुद्धांच्या नावाशी मिळतो. तथापि मंदिराचे नाव बुढा नीलकंठ हे गौतम बुद्धांच्या नावावरून आलेले नसून ते बुढा नीलकंठचे संस्कृत मूळ आहे, ज्याचा अर्थ जुना निळा थ्रोट आहे. हे भगवान शिव यांनी विष पियाल्यानंतर त्यांना देवांनी दिलेली उपाधी आहे. मित्रांनो, आजचा vlog आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचा vlog आपल्याला आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटू सिरीजच्या पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.